महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. आता अशी वेळ आली आहे की धन्यवादाचे फोन येत आहेत. काही धन्यवाद मानू नका. मी जे काय करतो आहे ते कर्तव्य म्हणून करतो आहे, कोणावर उपकार म्हणून नाही. कर्तव्याचा भाग म्हणून या कामाकडे मी पाहतो, त्यामुळे मला धन्यवादाची गरज नाही, हे अतिशय कृतज्ञतापूर्ण तुम्हाला सांगतो. आता दुसरे परत असा पण प्रश्न विचारतायत की आता पुढे काय? आता हे तुम्हाला सांगितलं की एकशे अडुसष्ट कोटी नियमित वेतनाकरता, म्हणजे तेहतीस एकोणऐंशी, तेहतीस एकसष्ट, बत्तीस एकसष्ट आणि शून्य पाचशे अकरा जे अंशतः अनुदानितचे हेड आहे यांच्या नियमित पगाराकरता एकशे अडुसष्ट कोटी आणि वाढीव टप्प्याकरता शंभर कोटी. काल दहा तारीख, कालच वित्त विभागातून पैसे दिले, मंजुरी दिली. आता पुढे काय? नेमका सगळ्यांचा प्रश्न असा असतो की पगार खात्यात कधी पडणार? आता याचं प्रत्येकाला उत्तर देणं कठीण आहे, म्हणून सांगतो, सोमवारी मी परत मुंबईला आहे. आपली ही जी रक्कम मंजूर झाली ती नसती एस एम चारची होती, म्हणजे ती स्मिता देसाई मॅडम जे आहे त्यांची होती. ती नसती बजेटला न्यावी लागेल, बजेटमधून ती नसती परत वित्त विभागाकडे न्यावी लागेल आणि कोणत्या हेडला किती पैसे प्रत्यक्षपणे सोडायचे हे मार्गदर्शन घेऊन सोमवारी सायंकाळपर्यंत किंवा मंगळवारी सकाळपर्यंत निधी वितरणाचा शासन निर्णय काढावा लागेल. आता ही प्रोसेस काही फार कठीण नाही आहे. एक वेळा वित्त विभागाने पैसे मंजूर केले, आता मिळण्याकरता, आपल्या खात्यात येण्याकरता काही फार मोठा प्रॉब्लेम नाही. सोमवारी एका दिवसात हे सगळ्या फाईल फिरवून सोमवारी किंवा मंगळवारी निधी वितरणाचा आदेश मुंबईवरून निघेल आणि जास्तीत जास्त बुधवारी पुण्यावरून हा आदेश खाली क्षेत्रीय स्तरापर्यंत येईल. म्हणजे बुधवारची तारीख आहे पंधरा, पंधरा तारखेपर्यंत पैसे आले की पंधरा ते वीस या पाच दिवसाच्या काळात पे युनिट तुमचं रिवाईज बिल मागेल जर जुन्या टप्प्यावर गेलं असेल तर, आणि तुम्हाला वाढीव टप्प्याप्रमाणे पगार मिळायला सोपं होईल. आता प्रश्न मला अनेक विचारतात की नक्की होणार आहे का, दिवाळीच्या पूर्वीच होणार आहे का?
पहा, आता दिवाळीच्या पूर्वी पैसा तुमच्याकडे पंधरा तारखेपर्यंत पोहोचवतो, इथपर्यंत माझ्या हाती आहे. आता जर शासनाने आदेश काढला की दिवाळीपूर्वी ऑक्टोंबरचे पगार महाराष्ट्रातल्या सर्व सरकारी निमसरकारी कर्मचाऱ्यांचे व्हावेत तर तुमचा देखील होईल. पण जर तसा आदेश काढला नाही तर मग ऑक्टोंबर पेड इन नोव्हेंबर, ज्या ज्या डिपार्टमेंटचे पगार जेव्हा जेव्हा होतील तेव्हा ते तुमचे पण होतील. पण प्रयत्न हाच राहील सोमवारी गेल्यानंतर की दिवाळीपूर्वी राज्यातल्या सगळ्या शासकीय कर्मचाऱ्यांचे, निमशासकीय कर्मचाऱ्यांचे पगार व्हावेत. आता दुसरा मुद्दा असा आहे की आपले प्रॉब्लेम वाढतच चालले. माध्यमिकच्या संच मान्यतेत बऱ्याच ठिकाणी शिक्षकेतरची पदं आली नाही, त्यामुळे बिल आता शालार्थशी जोडल्यामुळे त्या शाळेचे पगार बिलच जाणार नाही, फॉरवर्ड होत नाही पुढे. हा काय नवीन प्रॉब्लेम आहे, याच्यासाठी हा शासन निर्णय काढल्यानंतर पुण्याला जातो आणि याचंही जो काही परिणाम आहे, जे काही उत्तर आहे ते शासक संचालक कार्यालयाकडून घेतो. तुम्हाला हा प्रॉब्लेम कळला का मला माहीत नाही, पण शिक्षकेतरची पदं न आल्यामुळे आणि पदांची संख्या न जुळल्यामुळे त्या शाळेचं वेतन बिलच फॉरवर्ड होत नाही. मग कसली दिवाळी आणि कसलं काय हे व्हायला नको म्हणून पुण्याला जाऊन हा देखील प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करतो. आता ज्यांच्या संच मान्यतेत नववी दहावीची संख्या नव्हती विद्यार्थ्यांची, त्याच्यामुळे शून्य पदं आली आहे, त्यांना टप्पावाढ मिळालेली नाही, मिळणार नाही. जोपर्यंत संच मान्यता दुरुस्त होत नाही तोपर्यंत टप्पावाढ मिळत नाही. आता प्रश्न असा आहे की मग ही संच मान्यता दुरुस्त होणार का, तुम्हाला पद मिळणार का? शासन ऑलरेडी यासाठी सकारात्मक आहे. म्हणजे माननीय मंत्री महोदयांनी मागच्या एका बैठकीत आम्हाला सगळ्यांना, मला असं सांगितलं की नववी दहावीला एकूण चाळीस जरी असतील तरी आपण किमान दोन पदं देऊ, तीन पदं देऊ. पण हे प्रकरण कोर्टात असल्यामुळे त्यांना तो देखील निर्णय घेता येऊन नाही राहिला. मग या लोकांसाठी आता पहिले संच मान्यता दुरुस्ती, शासन जेव्हा निर्णय घेईल तेव्हा, आणि संच मान्यतेत ती पदं आल्यानंतर मगच तुम्हाला वाढीव टप्पा मिळेल. दिवाळीला अशा लोकांना ज्यांच्या संच मान्यतेमुळे पदं नसल्यामुळे ज्यांना टप्पावाढ मिळत नाही आहे त्यांना टप्पावाढीशिवाय सध्या बिलं टाकावे लागतील, त्यांना टप्पावाढ दिवाळीनंतरच मिळेल. आता बावीस तेवीसला शेवटच्या वर्गाची पटसंख्या नव्हती, त्याच्यामुळे जे अनुदानापासून वंचितच राहिले. त्यानंतर बावीस तेवीसला संच मान्यतेत पद कमी आले, त्यामुळे काही पदांना वीस किंवा चाळीस टक्के मिळालं, परंतु बावीस तेवीसला वाढीव टप्पा मिळाला नाही.
अशांचं काय? तर हे लोक आणि बावीस तेवीसला जे चाळीसवर गेले पण संच मान्य संच मान्यतेत पद न आल्यामुळे त्यांना अजूनही ते वीस टक्केच पद घे पगार घेत आहेत असे. म्हणजे बावीस तेवीसला संच मान्यतेमुळे ज्यांचा ज्यांचा जो जो प्रॉब्लेम आहे त्यांना मी उद्या अमरावतीला बोलावलं आहे, त्यांच्यासाठी विशेष त्यांना मार्गदर्शन करण्याकरता. तर उद्या आपल्या शाळेचा एक प्रतिनिधी जर प्रॉब्लेम असेल तर, किंवा विदर्भातल्या कोणाला सांगा की तुमचा हा प्रश्न आहे, तुम्ही अमरावतीला जातात आहात तर तो मांडा, तो जर माझ्यापर्यंत आला तर या सगळ्यांवरचं सोल्युशन देखील मी तुम्हाला या महिन्यात देतो. आता मी इकडे हे सगळं काम करतोय. आज सहज एक शिक्षक आले होते माझ्याकडे जे शंभर टक्के अनुदानित होते. त्यांना मी म्हटलं की का हो, मी काय काम केलं तुम्हाला माहिती आहे का? ते म्हणले नाही. मग मला सांगा की आपल्याला टप्पावाढ दिली हे आपण अनुदानितच्या शिक्षकांना केव्हा सांगणार आहात? आपल्यातच आपला आनंद व्यक्त करून मी समाधानी नाही आहे. माझी इच्छा आहे की आपण आपल्या शाळेतले अनुदानित शिक्षक किंवा आपल्या शाळेच्या बाजूच्या शाळेतील अनुदानित शिक्षक किंवा आपले नातेवाईक असे अनुदानित शिक्षक या सगळ्यांपर्यंत माझ्या व्हिडिओ क्लिप टाकल्या पाहिजे. शाळेच्या ग्रुपवर टाकल्या पाहिजे, तालुक्याच्या ग्रुपवर टाकल्या पाहिजे. म्हणजे मला सांगण्याचं तात्पर्य एवढं आहे की ज्या लोकांचा या प्रश्नांशी संबंध नाही त्या लोकांना मी काय करतोय हे कळलं पाहिजे. जेव्हा त्यांना कळेल तेव्हाच ते मला मतदान देऊ शकतील. आता माझं तुम्हाला अजून एक आग्रह आहे की माझ्या मतदारसंघात साधारणतः साडेतीन हजार माध्यमिक शिक्षक अंशतः अनुदानितचे आहेत. ते साडेतीन हजार मला मतदान करतील याच्याबद्दल मला शंका नाही, परंतु या साडेतीन हजार लोकांनी प्रत्येकाने दोन दोन तीन तीन अनुदानित शिक्षक जर जोडले तर मला त्याचा खूप आनंद होणार आहे, मला मदत होणार आहे. माझ्या मतदारसंघाच्या बाहेरचे जे शिक्षक आहेत त्यांना माझी विनंती आहे की पुढच्या वर्षी शाळा सुरू झाल्यानंतर म्हणजे जुलैनंतर मी जेव्हा आवाहन करेल तेव्हा आपण जर मोठ्या संख्येनं अमरावतीत आलात आणि आपला दोन दोन चार चार लोकांना मी एक एक तालुका देईन, त्या तालुक्यातल्या प्रत्येक शाळेत आपण जर फिरला आणि माझं काम जर समजावून सांगितलं तर ती देखील माझ्यासाठी मोठी प्रेरणा असेल, आधार असेल, त्याच्यामुळे माझे खूप मतं वाढतील. माझी तुर्तास आपल्याला एवढीच विनंती आहे की मी जे काम करतो आहे ते काम तुम्ही सर्वसामान्य शिक्षकांपर्यंत, ज्यांचा टप्पावाढीशी संबंध नाही कारण त्यांची शिक्षा संख्या खूप मोठी आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.